आर्थिक गुन्हे शाखेचं पथक टोरेस कार्यालयामध्ये दाखल झालेलं आहे. दादरच्या टोरेस कार्यालयामध्ये पंचनामा करण्यात आलाय. हे पथक टोरेसच्या ऑफिसमध्ये दाखल झालेलं आहे. लॉकरमध्ये अजूनही 5 ते 6 कोटी रोकड असल्याची माहिती आहे. EOWचं पथक दादरच्या टोरेस कार्यालयामध्ये पंचनामा करण्यासाठी दाखल झालेलं आहे. टोरेस घोटाळा प्रकरणी EOWचं पथक दादरच्या टोरेस कार्यालयामध्ये पंचनामा करण्यासाठी दाखल झालंय आणि कार्यालयामधील लॉकरमध्ये 5 ते 6 कोटी रोख अजून असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. टोरेसच्या ऑफिसमध्ये आर्थिक गुन्हे शाखेचं पथक हे पोहोचलेलं आहे. पंचनामा करण्यासाठी हे पथक पोहोचलेलं आहे. टोरेस कंपनीनं अनेक जणांना लाखोंचा कोट्यवधींचा गंडा घातलेला आहे आणि आर्थिक फसवणूक अनेक जणांची केल्यानंतर टोरेसचा हा घोटाळा बाहेर आलेला आहे. दादरच्या टोरेस कार्यालयामध्ये पंचनामा करण्यासाठी आता गुन्हे शाखेचं पथक या ठिकाणी पोहोचलेलं आहे. मात्र टोरेसच्या लॉकरमध्ये अजूनही 5 ते 6 कोटी असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात येते आहे. परवा हे सर्व प्रकरण उघडकीस आलेलं होतं. अनेक जणांनी ह्या टोरेस कंपनीमध्ये आपले पैसे गुंतवलेले होते, मात्र त्यांची आर्थिक फसवणूक झाल्यानंतर हे सर्व प्रकरण बाहेर आल्यानंतर मुंबईतील अनेक लोकांची यामध्ये आर्थिक फसवणूक झालेली आहे. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी या सगळ्या संदर्भात अधिक आणि सविस्तर माहिती देत आहेत. शुभम, टोरेसच्या ऑफिसमध्ये आर्थिक गुन्हे शाखेचं पथक हे पोहोचलेलं आहे पंचनामा करण्यासाठी आणि लॉकरमध्ये 5 ते 6 कोटी असल्याची माहिती आहे. काय अपडेट कळत आहेत?
तेजस, आपण बघू शकतो टोरेस कंपनीने एक महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण देशामध्ये जे आहे एक नवीन हाहाकार जो आहे तो झालेला आहे, कारण की इतका मोठा घोटाळा जो आहे वर्षाच्या सुरुवातीला जो आहे तो समोर येताना दिसत आहे आणि याच अनुषंगाने जे आहे आता आर्थिक गुन्हे शाखेचं पथक जे आहे हे या ठिकाणी जे आहे पोहोचलेलं आहे आणि अशी माहिती मिळत आहे की कार्यालयातील लॉकर्स जे आहेत त्याच्यामध्ये 5 ते 6 कोटी रोख अजून कोटीची रक्कम जी आहे ती अजून त्या ठिकाणी आहे आणि ती देखील जी आहे आता जप्त जी आहे आर्थिक गुन्हे शाखेकडनं करण्यात येणार आहे. कुठेतरी मोठ्या प्रमाणात नागरिकांची फसवणूक झाली आहे आणि आकडा जो आहे तो 50 कोटीच्या वर देखील जाण्याची शक्यता जी आहे ती देखील वर्तवण्यात येते. त्यामुळे हालचालींना वेग आलेला आहे आणि टोरेस कंपनीचा पर्दाफाश जो आहे तो आता होणार आहे. पण नेमकं आता सगळ्यांची धरपकड कधी होणार आणि यावरचे गुन्हे नोंदून त्यांना अटक होणार का आणि ते देशात आहे की देशाबाहेर गेलेले आहेत, असे अनेक प्रश्न जे आहेत ते आता समोर आहेत. तेजस.
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.